तुम्ही आता बोलताना गार्डियन या शब्दाचा उल्लेख केला आणि त्याच गार्डियन मिनिस्टर संदर्भात चर्चा सुरू ही matter मध्ये अमोल मिटकरी यांनी तर ट्वीट केलं होतं की अजित पवार सारखा एक नेता जो بير जिल्ह्याचा पालकमंत्री असला पाहिजे तुम्हाला व्यक्तश आता माझं मत असे आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीच पालकत्व स्वीकारावं हो। किंवा अजित दादा जरी या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तरी माझं काही मत नाही. परंतु Uh, मला वाटतं हे दोघंही होतील असं मला वाटत नाही कारण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पेशली फक्त तिथे नक्षलाइट एरिया आहे म्हणून तिथलं पालकत्व राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मला वाटतं कुठेही डायरेक्ट पालकमंत्री होता येत नाही उपमुख्यमंत्री असताना त्या कालावधीत मला वाटतं ते तिथले पालकमंत्री झालते एकनाथराव शिंदे साहेबांनी काही काळ तिथे ते मला वाटतं त्यावेळेस विकास मंत्री होते फक्त किंवा एम एस एस आर डी चे त्या कालावधीत मुख्यमंत्र्यांना डायरेक्ट जाता येतं का नाही हे माहीत नाही पण आनंद आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्र्यापैकी जर कोणी पालकमंत्री झालं तर अतिशय आनंदाची बाब होईल कारण आणि गार्डियन जे आहे मागचे गार्डियन हे मला वाटतं त्यांनी पालकमंत्रीपदही भाड्याने दिलं मंत्रिपदही भाड्याने दिलं लीज अॅग्रीमेंट त्यांनी केल्यामुळं मोठा प्रॉब्लेम झाला